सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan. सध्या आपण वाचत आहोत मीनाक्षी देशमुख लिखित अपराजित योद्धा पहिले बाजीराव पेशवे ही लेखमाला आणि या लेखमालेतील अठरावा भाग मी आज वाचून दाखवते. तर सुरू करते. उत्तरेकडे स्वतः बाजीराव हजर नव्हते, पण त्यांचे सरदार त्यांच्या नियोजनाप्रमाणे युद्धतंत्राचा वापर करून कार्यभार उरकवीत होते. जंजिऱ्याच्या मोहिमेत बाजीरावांना रस नव्हता. त्यांना उत्तरेकडचे वेध लागले होते. सव्वीस ऑक्टोबर सतराशे छत्तीसला बाजीरावांनी पुणं सोडलं आणि एक महिन्यात भोपाळ गाठलं. तिथे त्यांना शिंदे होळकर येऊन मिळाले. फौजेची संख्या पन्नास हजाराच्या वर झाली होती. डिसेंबरमध्ये भोपाळच्या यार मोहम्मदची पहिली चकमक उडाली. शेवटी तह होऊन पाच लाख खंडणी बाजीरावांनी पदरात पाडून घेतली. जानेवारी सतराशे सदतीसमध्ये भेलसा घेतला. नंतर त्यांनी जाटाच्या प्रदेशात प्रवेश केला. राजा अनिरुद्ध सिंगने वीस लाख रोख खंडणी आणि दहा हत्ती दिले. नंतर ग्वाल्हेरजवळ सगळ्या मराठी फौजा एकत्र जमा होऊन आग्र्यावर चढाई करण्यास सज्ज झाल्या. बादशहाने सादत खान, वजीर कमरुद्दीन खान, महम्मद बंगश, अभय सिंग, जयसिंग या सर्वांना मराठ्यांना रोखण्याचे आदेश दिले. सादत खान आग्र्याकडे निघाला. त्याला राजपुतांच्या फौजा मिळण्याआधीच त्याचा समाचार घेण्यास बाजीरावांनी शिंदे, होळकर, जाधवांना त्यांच्यावर चालून जाण्याचा हुकूम दिला. पण शत्रुबळाचा अंदाज न आल्याने मराठ्यांनी सपाटून मार खाल्ला. कसे बसे सरदार ग्वाल्हेरास परत आले. मराठे पळून गेलेले पाहून सादत खान फुशारला. त्याला वाटलं आता मराठे परत येणार नाहीत. तेवढ्यात मोहम्मद बंगश खान दौरान फौजेसह आग्र्याला आले. बाजीरावांना जाणीव होती एवढ्या प्रचंड सेनेशी सामना परवडणार नाही अशी. परंतु इतक्या जवळ येऊन धडा न शिकवता परत जाणं त्यांना पसंत नव्हतं. बाजीरावांच्या या फौजेने माघार घेतल्याच्या आनंदात दिल्लीत जल्लोष चालला होता, तर आग्र्यात सादत खान बंगश मंडळी नाचगाण्यात दंग होती. इतक्या वर्षात त्यांना बाजीराव कळलेच नव्हते. बाजीरावांच्या सैन्यानं माघार घेतली ती जास्त नुकसान आणि मनुष्यहानी होऊ नये म्हणून. बाजीराव वेगळा पवित्रा घेतील याची शत्रूला स यत्किंचितही कल्पना नव्हती.
सत्तावीस मार्चला बाजीरावांनी थोडी फौज आग्र्यात ठेवली. परत जाण्याचा बहाणा करीत एकदम वळून जाटांचा मुलूख गाठला. तिथून मुसंडी मारून एकोणतीस मार्चला दिल्लीजवळ पोहोचले. त्यावेळी बादशहाजवळ गुजरातीच्या सैन्याशिवाय दुसरं सैन्य नव्हतं. बाजीराव अनपेक्षितपणे येतील याची कोणालाच कल्पना नव्हती. त्यांची फौज मोगल सल्तन खालसा करून दिल्ली कब्जात घेण्याच्या आज्ञेची वाट पाहत होती आणि सरदार दिल्ली जाळण्याची भाषा करू लागले, पण बाजीरावांनी मनाई केली. त्यावेळी चिमाजी अप्पा साष्टीच्या मोहिमेवर होते. बाजीरावांनी त्यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलंय, खान दौरान, कमरुद्दीन, बंगश एकत्र चालून आले तर आपण एवढ्या प्रचंड सेनेचा सामना करू शकणार नाही. त्यांनी चिमाजीला लिहिलं की त्यांना रेवा नर्मदा पार करू देऊ नये. बाजीराव बादशहावर आणि मोंगलांवर जरब बसवून जुलैमध्ये पुण्याला परत आले. मात्र त्यांनी आपल्या फौजा शत्रूच्या मुलुखात, मुख्यतः माळव्यात जागोजागी ठेवल्या होत्या. जणू बादशहावर बंदुका रोखून धरल्या होत्या. बाजीराव पुण्याकडे जात असताना निजाम उत्तरेकडे येत होता. तब्येतीचे कारण सांगून आपण उत्तरेकडे येत आहे असा बहाणा वाटेत भेटलेल्या पिलाजी जाधव यांची फसवणूक करून बऱ्हाणपूरपर्यंत तो आला. त्याने बादशहाला पत्र पाठवलं की बादशहाकडून सैन्य खजिना मिळाला तर मरा मराठ्यांचे पारिपत्य करू. ही त्यांच्याविरुद्धची मोहीम लांबणीवर पडली तर मग कोणताच उपाय चालणार नाही. हा दख्खनचा मातब्बर सरदार आपल्या पडत्या वेळी मदतीला येतो आहे असं पाहून बादशाह हरकला. तीन जुलैला निजाम बादशहा भेट झाली. बादशहाने त्याची मोठीच खातिरदारी केली. वस्त्र, जड जवाहिरांचा मोठा नजराणा दिला. आसफ जाह असा किताब प्रदान केला. निजामाचा थोरला मुलगा फिरोज जंगला माळव्याची सुभेदारी दिली. जयसिंग, सादत खान, कमरुद्दीन यांना पदनावती करून मराठ्यांच्या बंदोबस्ताची जबाबदारी एकट्या निजामावर सोपवली. पस्तीस हजार फौज, मोठा तोफखाना आणि पन्नास लाखांचा खजिना त्याला दिला. बाजीराव जुलैला पुण्याला आले. दिल्लीच्या बादशहाच्या तयारीची खबर बाजीरावांना मिळाली. त्यावेळी ते साताऱ्याला शाहूराजे यांच्यासोबत होते. पावसाळा संपताच निजामाचा बंदोबस्त करण्याचा आपला मनोदय राजांच्या समोर व्यक्त करून ते पुण्याला आले. दसरा संपताच निजामाचा समाचार घेण्यासाठी पंचवीस ऑक्टोबरला साष्टीची मोहीम चिमाजी अप्पांवर सोपवून रवाना झाले.
यावेळी बाजीरावांचे खास सरदार दाभाडे, कदमबांडे, गायकवाड, फतेसिंग, रघुजी राणोजी भोसले वगैरे यांना या ना त्या कारणाने दूर केलं. त्यांना बोलवायला वेळ नव्हता. पैशाची उणीव तर होतीच. या उलट निजामाकडे स्वतःची चाळीस हजार फौज, घोडदळ, तोफखाना होता. दक्षिणेतून मुलगा नासिरजंग, दिल्लीकडून बादशहाची फौज, तोफखाना, पैसा अशी एकूण सत्तर ते ऐंशी हजाराच्या वर फौजेची तयारी होऊन तो माळव्यात जाऊन बसला. तर आता याच्यापुढे लढाई होतीये किंवा काय होतंय ते आपण पुढच्या भागात बघूया मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय. आणि ही जी लेखमाला आहे अपराजित योद्धा बाजीराव पेशवे, ही लिहिलेली आहे मीनाक्षी देशमुख यांनी आणि मी नीलिमा पटवर्धन त्याचं अभिवाचन करत आहे. तर उद्या याच्या पुढच्या भागासह आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.